नमस्कार, मी Bhai Mirlekar आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. वटपौर्णिमा या सणाविषयी आज मी आपणास जुजबी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला नक्कीच आवडेल अशी आशा बाळगतो. वटपौर्णिमा हा सण साजरा करण्यामागे पौराणिक कथासुद्धा हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सावित्री आणि सत्यवान यांच्याविषयी जी कथा आहे, महाभारतामध्ये वनपर्वामध्ये ही कथा सांगितलेली आहे. त्या सावित्रीचं जे नवऱ्यावरील प्रेम आहे, तिची श्रद्धा आहे, तिची भक्ती आहे आणि तिने केलेली यमराजाला प्रार्थना, या सगळ्याचा त्या यमराजाच्या मनावर सुद्धा असा परिणाम होतो की त्याला तिची दया येते. तिचं प्रेम पाहून, तिची श्रद्धा बघून त्या यमराजाला सुद्धा दया येते आणि तिच्या नवऱ्याचे प्राण जे त्यांनी हरण केलेले असतात ते पुन्हा देऊन त्याला पुन्हा जीवन दिलं जातं. या कथेचा आधार घेऊन आपल्या परंपरेनुसार प्रत्येक हिंदू महिला जी विवाहित आहे ती ह्या वटपौर्णिमेच्या दिवशी आपला सण साजरा करते आणि आपल्या पतीला चांगलं उत्तम आरोग्य मिळावं, दीर्घायुष्य मिळावं आणि सौख्य मिळावं यासाठी देवाला प्रार्थना करते. तर या सणाच्या दिवशी महिला नवीन नवीन कपडे घालतात, दागदागिने घालतात आणि सुपामध्ये स वाण घेतात, पूजेचं साहित्य घेतात आणि बाहेर वडाच्या झाडाला पूजा करण्यासाठी महिला एकत्र भेटतात. त्या या सणाच्या निमित्ताने महिला एकत्र भेटतात, त्यांचे सुखदुःख एकमेकाला शेअरसुद्धा करतात, ते वाण एकमेकीला देतात आणि एकमेकींना एक त्यांचे स्नेहसंबंध वाढवले जातात. या सणाचं महत्त्व असं आहे की काही काही घरांमध्ये म्हणजे वडाचं झाड जर जवळ नसेल तर बाहेर फेरीवाल्यांकडून किंवा ते भाजीवाले वगैरे असतात अशा लोकांकडूनसुद्धा वडाच्या फांद्या घेतल्या जातात आणि मग त्या घरी पुजल्या जातात. घरी पुजल्यानंतर बहुतेक वेळा म्हणजे साधारण जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के ज्या महिला आहेत ती फांदी टाकून देत नाहीत. ती फांदी कुठेतरी मातीमध्ये ती लावली जाते, मग ते झाड रुजवलं जातं, त्याला पाणी घातलं जातं आणि त्या त्याचं अशा पद्धतीने ते वृक्षारोपणसुद्धा केलं जातं. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे हा वटपौर्णिमेचा जो सण आहे तो पर्यावरणाशी निगडीत आहे आणि सावित्रीने जी ती जी कथा झालेली आहे ती म्हणजे आपण कथा ऐकतो ती वडाच्या झाडाखाली आहे. याचा कुठेतरी एक शास्त्रीय संबंध जोडला जातो असा की ज्याचं प्राण गेलेलं असतं त्याला पुन्हा प्राण मिळण्यासाठी ती वडाच्या झाडाखालीच असते. म्हणजे त्या वडाच्या झाडामधून प्राणवायू फेकला जातो बाहेर. आपण पाहिलं तर शास्त्रानुसार बघितलं तर अनेक झाडं आहेत, परंतु वड, पिंपळ ही काही अशी निवडक झाडं आहेत. त्यामध्ये वडाच्या झाडाचा जास्त उल्लेख आपण इथे वाचनामध्ये येतो किंवा आपण ऐकतो की वडाचं झाड जे जे आहे ते दिवसा आणि रात्रीसुद्धा आपल्या झाडामधून, पानांमधून ऑक्सिजन बाहेर टाकतो, म्हणजे प्राणवायू आहे ते बाहेर सोडतो. म्हणजे माणसाच्या जीवनासाठी प्राणवायू आवश्यक आहे आणि वडाचं झाड जे आहे ते भरपूर प्रमाणामध्ये प्राणवायू आपल्याला देत असतं. त्याच्यामुळे वडाच्या झाडाचं संवर्धन होणं फार गरजेचं आहे. निसर्गाचा तोल सांभाळणं, त्याबरोबरच माणसाचं आरोग्यही सांभाळणं, यासाठी वडाच्या झाडाची जपणूक करणं गरजेचं आहे. या महिला ज्या आहेत, म्हणजे स्त्रिया ज्या आहेत, त्या वडाच्या भोवती दोरा गुंडाळून त्याला प्रदक्षिणा घालतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाकडे आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य, चांगलं आरोग्य मागतात. तर हे अशा पद्धतीने आपली हिंदू परंपरा आहे, त्याची इथे जपणूक होते. वडाचं झाड म्हटलं की कोणाला आवडत नाही, अगदी आबाल वृद्ध सगळ्यांनाही हे वडाचं झाड आवडतं. लहान मुलंसुद्धा जर आपण त्या लहान मुलांना जर कुठे घेऊन गेलो आणि तिथे जर समजा वडाचे झाड असेल आणि पारंब्या जर लटकत असतील तर लहान मुलांनासुद्धा त्या पारंब्याला लटकायला आवडतं. आपलंसुद्धा बालपण आपण असंच घालवलेलं आहे. अनेक ठिकाणी आता आम्ही जोगेश्वरीत राहत असलो तरी पण इस्माईल कॉलेज म्हणा किंवा आरे कॉलनीमध्ये या ठिकाणी वडाची झाडं भरपूर आहेत. पारंब्यासुद्धा आम्ही कॉलेजमध्ये इस्माईलमध्ये असतानासुद्धा वडाच्या झाडाला तर लटकण्यामध्ये आमचे बराच वेळ जायचा तिकडे. अर्थात अभ्यास तर व्हायचाच, परंतु इतर वेळेला वडाच्या झाडाला लटकणं हे सगळ्यांना आनंद देणारच असं एक भाग आहे. आम्ही आरे कॉलनी आरे कॉलनीमध्ये रोज सकाळी चालायला जातो, तिथेसुद्धा रोज आम्ही तिथे वडाच्या झाडाला लटकतो. त्याचं कारण असं आहे की त्याच्यामुळे एकतर लहानपणीची आठवणी आहेत त्याला पूर्ण उजाळा मिळतो, तो जो लटकण्याचा आनंद आहे तो घेतला जातो आणि त्याच्याबरोबरच आपल्या शरीराला व्यायामसुद्धा होतो, आपल्या शरीराचे स्नायूसुद्धा बळकट होतात. आणि वडाच्या झाडामुळे इतर म्हणजे आयुर्वेदामध्ये सुद्धा बघितलं तर वडाच्या झाडाचा पुष्कळ वापर केला जातो. असे हे औषधी झाड आहे आणि या झाडाचा संबंध आपल्या हिंदू परंपरेनुसार आपल्या धार्मिकतेमध्ये आढळून येतो. त्याचं संवर्धन होणंसुद्धा गरजेचं असतं. तर आजच्या या या म्हणजे वटपौर्णिमेच्या सणाच्या निमित्ताने त्याची जुजबी माहिती देत असताना मी आपणा सगळ्यांना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना प्रार्थना करतो की आपण वडाच्या झाडावर खरोखर मनापासून प्रेम करायलाच पाहिजे, कारण त्यामुळे आपलं जीवनसुद्धा एक सुकर होणार असतं, आपल्याला प्राणवायू मिळणार असतो. तर सगळ्यांनी वृक्षारोपणसुद्धा करणं गरजेचं आहे आणि वडाची झाडं जास्तीत जास्त कशी आपल्याला लावता येतील यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणंसुद्धा गरजेचं आहे, कारण ते आपल्या सगळ्यांना उपयुक्त आहे, आपल्या आयुष्यासाठी चांगलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.